दुचाकी चालवणाऱ्या सर्व नागरिकांसाठी सरकारची अर्जंट सूचना. दुचाकी वाहनांवर पाच नवे नियम लागू होणार एक जानेवारीपासून. तुम्ही दोन चाकी वाहन चालवताना जर पहिला नियम जर तुम्ही मोडला तर तुम्हाला होणार एक हजार रुपयांचा दंड. दुसरा नियम जर तुम्ही मोडला तर तुम्हाला दोन हजार रुपयांचा दंड तुमच्याकडून वसूल करून घेतला जाणार आहे. तिसरा नियम म्हणजे जर तुम्ही मोडला तर पाच हजार रुपयांचा दंड तुमच्याकडून वसूल केला जाणार आहे. चौथा नियम जर तुम्ही मोडला तर तुम्हाला होणार पाच हजार रुपयाचा दंड आणि पाचवा हा अतिशय कडक आहे, जर तो तुम्ही मोडला तर पंचवीस हजाराचा दंड तुम्हाला होईलच, पण सहा महिन्याची जेल देखील तुम्हाला होणार आहे. आता सगळीकडे चेकिंग सुरू होणार आहे. अत्याधुनिक ड्रोनच्या माध्यमातून आणि कॅमेऱ्यांच्या माध्यमातून डायरेक्ट नंबर प्लेटवरून तुमच्या मोबाईलवर डायरेक्ट मेसेज येणार आहे. अतिशय कठोर नियम एक जानेवारीपासून लागू होणार आहेत. आजपासूनच तपासणी सुरू झालेली आहे. जर तुमच्याकडे ही दोन कागदपत्र नसतील तर तुम्हाला पंचवीस हजार रुपयांचा दंड आता द्यावा लागू शकतो. आता जर तुमच्या घरामध्ये दोन चाकी वाहन असेल की दोन तुम्ही दुचाकी गाडी घेऊन कुठे कामाला फिर की फिरायला किंवा कामानिमित्त कुठे जात असाल तर तुम्ही आताच सावध होऊन जा. ही दोन कागदपत्र जर तुमच्याकडे नसतील तर तुम्हाला पाचपैकी सर्व नियमांच्या अंतर्गत हजारो रुपयांचा दंड भरावा लागणार आहे. पहा, तपासणीला अतिशय वेगानं सुरुवात झालेली आहे. आता सरकारच्या माध्यमातून छत्तीस जिल्ह्यांपैकी दररोज दहा जिल्ह्यांमध्ये ही तपासणी सुरू होणार आहे. आता ही तपासणी ट्रॅफिक पोलिसांच्या माध्यमातून, पोलीस अधिकाऱ्यांच्या माध्यमातून तुमच्याकडून आता होणार आहे. तुम्हाला कुठेही गाडी अडवून कागदपत्र हा नवीन का कागदपत्र तुमच्याकडून मागितले जातील. आर टी ओ अधिकारी, पोलीस उभे राहणार आहेत. तसेच ड्रोनच्या माध्यमातून देखील एक वेगळ्याच पद्धतीची तपासणी आता यावर होणार आहे. आता जर तुम्ही चुकीचं आढळला तर या पाच नियमांपैकी कोणताही नियम जर तुम्ही मोडला तर पंचवीस हजार रुपये डायरेक्ट तुम्हाला मेसेज तुमच्या मेसेजमधून येणार आहे. जर काही केसमध्ये डायरेक्ट बँक खात्यातून देखील पैसे कापण्याचा नियम आता आलेला आहे. त्यामुळे आता कोणकोणते नियम आले आहेत, त्याचं पालन कसं करायचं आणि गाडी बाहेर तुम्ही कुठेतरी जिल्हा तालुक्याच्या ठिकाणी जात असाल तर तिथं कोणकोणती दोन कागदपत्र सोबत घेऊन जायची आहेत हे तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून समजणार आहे. त्यामुळे सर्वांनी प्रत्येक नियम कोणकोणते आहेत ते तुम्हाला त्या ठिकाणी समजून घ्यायचं आहे आणि तुम्हाला याच नियमांचं पालन कसं करायचं आहे नक्की बघा. या नियमांचं पालन जर तुम्ही नाही केलं तर गाडीच्या नंबर प्लेटवरून थेट तुमच्या गाडीच्या आर सी सी बुकवर हे तुम्हाला आता दंड त्या ठिकाणी ऑनलाईनच्या माध्यमातून केलं जाणार आहे. या दंडाची रक्कम तुम्हाला आता भरावीच लागेल. त्यातून तुमची सुटका इथून पुढं अजिबात केली जाणार नाही. तुम्ही तुमच्या कष्टाचे पैसे दंडामध्ये वाया जाऊ नयेत म्हणून दोन मिनिटं हा व्हिडिओ बघा. त्यामध्ये तुम्हाला समजून जाईल की गाडी बाहेर तुमच्या त्या ठिकाणी, तालुक्याच्या ठिकाणी, गावाच्या ठिकाणी जिथं पोलीस आहेत त्या ठिकाणी बाहेर घेऊन जाताना म्हणजेच तालुक्याच्या ठिकाणी किंवा जिल्ह्याच्या ठिकाणी गाडी जर तुम्ही घेऊन जात असाल तर जाताना तुम्ही दोन महत्त्वाची कागदपत्र सोबत घेऊन जायची आहेत, कारण हीच कागदपत्र आता पोलीस तपासणार आहेत. दोन कागदपत्र नसणाऱ्या नागरिकांना एक हजार रुपयांपासून पंचवीस हजारांपर्यंत दंड या ठिकाणी.